गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते राष्ट्रवादी भवन व राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं व कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. इचलकरंजी शहरात राष्ट्रवादी पक्षाचे भव्य कार्यालय बांधण्यात आले. राष्ट्रवादी पक्षामध्ये दोन गट पडल्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यालय या ठिकाणी नव्हतं. राष्ट्रवादी पक्षाचे इचलकरंजी जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी शहरात एक नवीन कार्यालय उभं केलं. याचे उद्घाटन आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. शहरात अजितदादा पवार यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याचे स्वागत इचलकरंजी जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी केलं. यावेळी विठ्ठल चोपडे बोलताना म्हणाले, सरकारच्या माध्यमातून सातत्याने जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत. कमी कालावधीत पक्षाची बांधणी आम्ही केली. यंत्रमाग व्यवसाय हा इचलकरंजी शहराचा प्राण आहे, पण येणाऱ्या अडचणीमुळे व्यवसाय सध्या अडचणीत आलाय. त्यामुळे यंत्रमाग कामगारांना सरकारकडून योग्य ती मदत मिळावी. इचलकरंजी शहरात शुद्ध आणि मुबलक पाणी मिळालं पाहिजे, हा नागरिकांचा हक्क आहे. सुळकूड योजनेतून काहीही मार्ग काढून शहराला स्वच्छ व मुबलक पाणी मिळावं ही अपेक्षा आहे. तर पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, इचलकरंजीत एक चांगलं आणि गुलाबी कार्यालय उभं राहिलंय. अजितदादांच्या नेतृत्वात आम्ही वेगळी भूमिका घेतली. पक्ष म्हणून आम्हाला मान्यता मिळाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह सरकारच्या सगळ्या योजना आपल्याला राबवायच्या आहेत. लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांच्या अपप्रचाराला बळी पडू नका, हा चुनावी जुमाला आहे असं विरोधक म्हणत आहेत. पण तसं असतं तर या योजनेसाठी इतकी मोठी आर्थिक तरतूद आधीच केली असती का? या सरकारने इतक्या योजना दिल्या आहेत की आता घरात जेवण तेवढं आम्हाला करायला सांगा, ते पण आम्ही करू, पण मतदान आम्हालाच करा. यानंतर अजित पवार म्हणाले, नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून हर घर तिरंगा, जम्मू काश्मीर ते तुमच्या घरापर्यंत कार्यक्रम सुरू आहेत. हर घर तिरंगा अभियान यशस्वी करा, झोकून देऊन काम करा.
चांद्यापासून बांध्यापर्यंत जवान लढतात म्हणून आपण सुरक्षित आहोत. तिरंगा स्फूर्ती देतो, हा इतिहास आहे. आज इचलकरंजीतील कार्यालयाचं उद्घाटन केलं. हे प्रश्न सोडवणे हक्काचं ठिकाण बनावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवाजी पार्कवर स्थापन झालाय. महाराष्ट्राचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही चांगल्या योजना सर्व घटकासाठी आणतो. उपक्रम शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचे काम महायुती आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी करावं. महाराष्ट्राच्या इतिहासात विणकर समाजाचं काम मोठं आहे. येवलामधील पैठणी लोकप्रिय आहे. कष्ट करणारा विणकर कामगार आहे. त्याने आपल्या कामातून वेगळी ओळख निर्माण केली. इचलकरंजीत सुद्धा विणकर समाज पिढ्यानपिढ्या आपल्या कलाकुसरीने भुरळ पाडत आहेत. यांत्रिकी कारणांमुळे पारंपरिक व्यवसाय बाजूला गेलाय. विणकर समाजाने दुसरा पेशा सध्या निवडला आहे. इचलकरंजी भागात कापूस पिकत नसतानाही वस्त्रोद्योग टिकून आहे. अनेक अडचणी आहेत, मात्र एकात्मिक वस्त्रोद्योग धोरण राज्याने आणलं आहे. मालेगाव, येवला, इचलकरंजी या भागात पाच लाख रोजगार निर्माण करण्याचा प्रयत्न, वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र काही ठिकाणी मेक आहे, त्यामुळे काहींना लाभ मिळत नाही. लवकरच याबाबत ऊर्जा, वस्त्रोद्योग बाबत बैठक मंत्रालयात घेऊन मदत करू. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अजूनही इचलकरंजीमध्ये प्रलंबित आहे. यामध्ये बारकाईने लक्ष घालून अनेक वर्षांचे दुखणे दूर करून न्याय देऊ. इथले पाणी नको, तिथले पाणी नको असे म्हणत आहेत, पण लाँग टर्म जे आहे ते हाती घेऊ. महाराष्ट्रात जनसन्मान यात्रा सुरू केली आहे. भागाभागात गेल्यावर महिला उत्साहाने स्वागत करतायत. सबलीकरण प्रतिष्ठा प्राप्त करून देण्यासाठी योजना आणल्या आहेत असं महिलांना वाटतं. अर्थसंकल्पात काय मांडायचे याचा अभ्यास केला. जातीचा पातीचा आधार न घेता सगळ्यांना मदत मिळेल असं काम केलं. सगळे मंत्री मंडळाची टीम आम्ही काम करत आहोत. अडीच लाखांच्या आत उत्पन्न आहे अशा महिलांना आपण दीड हजार देण्याचा निर्णय घेतला. मी जातो तिथे महाराष्ट्रात महिला स्वागत करत आहेत. मला एका गोष्टीची गंमत वाटते. विरोधी पक्ष आमच्यावर चुनावी जुमला म्हणून आरोप करतायत. मी शब्दाचा पक्का असल्यामुळे ही योजना पुढे चालवणार आहे. खूप विचार करून निर्णय घेतलाय. एक कोटी तीस लाख अर्ज ग्राह्य धरले आहेत. अजूनही अर्ज भरणे सुरू आहे. चार दिवसांपूर्वी सहा हजार कोटी रुपये त्याची फाईल आली होती. त्या फाईलवर सही करताना रक्षाबंधन मला आठवलं. राज्याचं उत्पन्न वाढलं आहे. जी एस टीमध्ये वाढ झाली आहे. लोकसभेला विरोधकांनी फेक नेरेटिव्ह सेट केला. घटना बदलणार सांगितलं. आम्ही जीव तोडून सांगत होतो यांच्यावर विश्वास ठेवू नका, पण त्यांनी कोणावर विश्वास ठेवावा आता त्यांचा प्रश्न. पण मी विनंती करू शकतो. अजित पवार यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. यावेळी अनेक युवकांचे पक्षात प्रवेश करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मेळाव्याला उपस्थित होत्या.